नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज बुंदीचे लाडू घरच्या घरी कसे करायचे तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर बुंदी कशी करायची तेही तुम्ही बघा आणि पाक कसा करायचा आहे तेही तुम्ही त्याच पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की येणार. तर त्याच्यासाठी आता ही अडीच किलो डाळ आईनं आमच्या घरी दळून आणलेली आहे, हरभऱ्याची डाळ, आणि मोठं मोठं गर्भ गर्भ दळून आणलेलं आहे. त्याच्यासाठी आता आपण एक ते दीड लिटर पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये पीठ हे कालवायचं आहे. हे आता आपण दीड लिटर पाणी घेतलेलं आहे आणि पीठ हे असं मोठं मोठं गर्भ गर्भ असं दळून आणलेलं आहे. त्या पाण्यामध्ये अगदी थोडं थोडंसं पीठ टाकून आपण हलवायचं आहे. सुरुवातीला त्याच्यामध्ये गुठळ्या होत्यात, तर त्या गुठळ्या आपण पूर्णपणे अशा फोडून घ्यायच्या आहेत आणि एकसारखं हलवून हलवून गुठळ्या फोडून आपण ते पीठ कालवायचं आहे. आणि जसं जिलेबीला आपण पीठ कालवतो, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम प्रकारे आपण हे पीठ आता मिक्स करायचं आहे. आणि कसं घरच्या हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाला जशी चव असते तशी विकतच्या आपण जी बुंदी आणतो त्याला म्हणावी अशी टेस्ट नसती आणि ती सोयाबीनचं पीठ असतं, त्यामुळं घरच्या डाळीचंच पीठ बुंदी छान पडते त्याची. आता आपण याच्यामध्ये हळद टाकायची, म्हणजे कलर पिवळसर मस्त येतो पिठाला. आता हे असं आपलं घट्टसर पीठ झालेलं आहे. आता थोडं पाणी घालून पातळ करायचं, जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही ठेवायचं नाही. तर असं हे बघा जिलेबीच्या पिठासारखं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर आता हे पीठ आपण एकसारखं असं भिजवून घेतलेलं आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघा, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मिडियम असं हे पीठ आहे. तर आपण वरती हातात घेतल्यानंतर जि जिलेबीच्या पिठासारखं दिसते. आता हे बुंदी पाडायसाठी आईनं आमच्या असं हे जुगाड केलेलं आहे. चाळ्याला बघा दोन छोट्या छोट्या कळकाच्या काठ्या बांधलेल्या आहेत, ठेवलेलं आहे. तर हे पीठ कालवलेलं जवळजवळ अडीच किलो आहे डाळीचं पीठ हे. आता तेल पण इथं आता आपलं तडतडलेलं आहे. तर तेल आपलं आता तापलेलं आहे. हे पीठ पण असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, एका अँगलनंच हलवायचं आहे पीठ. अगदी जिलेबीच्या पिठासारखं भिजवलंय. आता त्या चाळ्याला आपण पाण्याचा हात जरासा लावून घ्यायचा आहे, त्याला मला दाखवायचं आहे. असं हलक्या हाताने आता हे झाडून घ्यायचं आहे.
झालेलं आहे, आता आपण हलवायचे आता हलक्या हाताने. आता जर तुमच्याकडे तो चाळा नसेल तर ऐन वेळेला काय करायचं, जर मोदक पात्राची आपल्याकडे चाळण नसते त्यानं तुम्ही बुंदी पाडली तरीही चालेल. तर आता हा मस्तपैकी हा घाणा असा तळलेला आहे. जास्त आपण म्हणजे पुढंही घालवायचं नाही आणि जास्त कच्च्यावर काढायचं नाही, थोडासा लालसर होईपर्यंत भाजायचा. आणि असंच हे जे घाणे राहिलेले आहेत ते आपण ह्याच पद्धतीनं बुंदी पाडून घ्यायचे आणि मस्तपैकी ही बुंदी आपण तळून काढायची. आणि शेवटच्या घाण्यामध्ये जर तुम्हाला लाडवामध्ये कलर पाहिजे असेल तर तुम्ही नारंगी किंवा गुलाबी कलर थोड्याशा शेवटच्या पिठामध्ये घालून तो घाणा तुम्ही त्यात लाडवामध्ये मिक्स केला तर दोन कलर मिक्स असे हे लाडू दिसायला खूप छान दिसतात. तर अशी ही ट्रिक तुम्हाला आवडली का नक्कीच सांगा आणि व्हिडिओ हा भरपूर म्हणजे जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. तर आता ही मस्तपैकी असं तुम्ही बघा प्रत्यक्ष अशी ही आपली बुंदी जास्त कच्च्यावर पण नाही आणि अशी खरपूस रंगावर काढलेली आहे. तर मस्तपैकी अशी अशी ही बुंदी आपण तळलेली आहे. तर सर्व ह्याच पद्धतीनं हे घाणे करून घ्यायचे. आता हे शेवटच्या घाण्यामध्ये आपण हा कलर वापरलेला आहे, गुलाबी कलर. तर हा कलर वापरलेली सुद्धा बुंदी किती छान दिसते ते बघा. तर मस्तपैकी बुंदी आपली तयार झाली. तर त्याचा आता आपण पाक करायचा आहे. पाक करायसाठी आता दीड किलो कळ्या मी म्हणजे बुंदी घेतलेली आहे. दीड किलो बुंदीसाठी दीड दीड किलो आपण साखर घ्यायचे आणि त्या साखरेच्या प्रमाणासाठी पाणी तीन मापं घ्यायचे. तीन मापं म्हणजे वजनी प्रमाण सहाशे मिली पाणी घ्यायचं आहे. एका कपाचा आपला दोनशे मिलीचा एक कप असतो चहाचा, तर ते तुम्ही मोजून तीन कप घेतले तरीसुद्धा चालतील. आता आपण जायफळ खिसून टाकायचं आहे म्हणजे ते चांगलं लागतं, वास पण खमंग येतो जायफळाचा.
बाद झालं जायफळ. हं. बाद झालं.
आता हे मगज बी पण आपण त्याच्यातच टाकायचं आहे
हं,
आणि वेलची पावडर पण आपण त्यातच टाकायचे, वास चांगला खमंग येतो. पण काजूचे तुकडे करून घेतलेले ते तुकडे पण आपण ह्याच्यामध्येच टाकायचे.
काही काही येत नाही. ठेव. अगं याला ठेव.
मनु मनुकं पण आपण ह्यातच टाकून घ्यायचे. तर पाकात असे मोठे मोठे बंबोडे यायला लागलेत, पाक येण्याच्या मार्गावर आहे.
आता पाकात आपल्या मोठे मोठे बंबोडे यायला चालू झालेले आहेत. तर पाक आपला हा आलेला आहे आणि गुटळी जास्त होऊन द्यायची नाही. जास्त जर गुटळी तुम्ही पाकाची होऊन दिली तर पाक आपला पुढं जातो. अगदी थोडीशी बशीमध्ये गुटळी अशी तरंगत्या आणि आपण थोडासा कच्च्यावरतीच पाक करायचा आहे, म्हणजे लाडू आपले छान खम खमंग होतात. आता हा आपला पाक बघा, इथं गुटळी तुम्हाला दिसते. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. पातेल्याच्या काठावरती सुद्धा गुटळी पडलेली आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ह्या बुंद्या ओतून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यातच आपण वेलदोड्याची पूड टाकलेली आहे, मगज बी टाकलेले आहेत, काजू, मनुके, त्यातच आपण सर्व मिश्रण टाकून घेतलेले आहे. आणि जायफळ जर असेल तर ते जायफळ पण तुम्ही त्यात खिसून टाका, जायफळाला वास चांगला लागतो. आणि असं आपण एकसारखं पाच मिनटं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक पाच दहा मिनटानं पण आपण हलवून बघायचं आहे आपला पाक कितपत मुरलेला आहे. पाक जर आपला कच्चा असेल तर लाडू बांधायला वेळ लागतो आणि पाक जर आपला थोडासा पुढं गेला असेल तर लाडू बांधायला म्हणजे अर्ध्या तासामध्येच लाडू बांधायला येतात. पण आपण एक पाच दहा मिनटामध्ये असं हलवून उघडून बघायचं आहे पातेल्यामध्ये आणि मग आपण लाडू आवळून बघायचा आहे आपल्याला, म्हणजे लाडू बांधण्या इतपत हे मिश्रण घट्ट झालेलं आहे का. एकसारखं हलवून ठेवायचं आणि एक दहा पंधरा मिनिटानं उघडून बघायचं. तर आता आणि एक पाच मिनटं आपण झाकून ठेवल्यानंतर एक पाच दहा मिनटानं त्याच्यावरचं झाकण काढायचं आणि ते आपण उघडायचं. आता हा पाक शोषून घेतलेला आहे. तर एका परातीमध्ये आता ते मिश्रण आपण थोडं थोडं काढायचं आणि ते मिश्रण काढलेलं परातीमध्ये असं पाकामध्ये चोळून घ्यायचं आणि मग आपण त्याचे लाडू बांधायचे. आता दीपावलीची गडबड असल्यामुळं एकट्याला बांधणं काही शक्य नसल्यामुळं म्हणजे आमच्या घरी आम्ही दोघी तिघींनी लाडू बांधलेले आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण घरच्या घरी बुंदी कशी वाट पाडली ती ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तर आई आमची दरवर्षी अशी घरीच म्हणजे घरीच डाळ दळून आणलेल्या डाळीचीच बुंदी पाडत असते. किती जर तिला सांगितलं आपण विकतची बुंदी आणूया तर तिला काही ते आवडत नाही. ती म्हणते ह्या घरच्या हरभऱ्याच्या डाळीशिवाय टेस्ट येत नाही लाडवाला, म्हणून ती दरवर्षी हरभऱ्याची डाळ घरीच दळून आणते आणि घरीच बुंदी पाडते. व्याप लागलं तरीसुद्धा चालेल, पण ह्या लाडवाला खूप छान टेस्ट असते. तर हे बुंदी पाडलेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दीपावलीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.